नाही गेल्या दोन दिवसात काही अशा घटना शहरात घडल्या जिथं की नशेच्या परात काही मुलींना छेडछाड होणं त्याच्यावरनं वादविवाद निर्माण होऊन त्याला एक वेगळा जातीय धार्मिक रंग देण्याचा प्रयत्न करण्यात आला या गोष्टींना आळा बसणे आणि तसे शाळा कॉलेजेसच्या जागी गस्त वाढवणे पथक आणि चौकीची तिथं उपाययोजना करणं यासाठी आम्ही मान्य एस पी साहेब आणि आताच सा आपण पाहिलं डी वाय एस पी मॅडम यांना भेटून बोललेलो आहोत आणि त्या गोष्टींवर कारवाई करण्याचं त्यांनी आम्हाला आश्वस्त केलंय तसंच येणारा काळ सणावाराचा आहे आता त्यावेळेस आपण अजून जास्तीच सतर्क राहणं गरजेचं आहे आणि कॉन्फिडन्स बिल्डिंग मेजर्स काय काय घेता येतील याबद्दल काही चर्चा केली मागच्या चार पाच दिवसांमध्ये आपल्या तरुण मुलीच्या जा, कॉलेजमध्ये जातात त्यांची अक्षरशः रेखी करून त्यांना एकटं घरात बघू घराच्या बाहेर उभा राहून छेडखानी केली जाते काही ग्रुप्सकडून आणि असंही आमच्या काही कानावर कंप्लेंट झाल्या होत्या की एखादा तरुण आहे तर त्याला रस्त्यात एक, एक टप्पा बघून त्याला चाकूचा धाग दाखवून त्याला काही जुन्या धमक्या देणे जुन्या विषयकडून धमक्या देणे आणि मुलींच्या छेडखानीचे प्रकार मात्र एका ठराविक ग्रुपकडून खूप वाढलेत आणि ही कंप्लेन देत देतलेत मुली घाबरतात आपल्या परंतु एका मुलीनी तशी डेअरिंग केली आणि ती कंप्लेन आम्ही तिच्याकडून करून घेतली आणि त्या कंप्लेनंतर एस पी साहेबांना आम्ही जेव्हा जे भेट घेतली तेव्हा सांगितलं की बाबा एक कंप्लेंटवर तुम्ही ऍक्शन घेतली तर ह्या टोळक्यांना थोडा त्यांचा बंदोबस्त आपल्याला करता येईल आणि अजून मुली कंप्लेन द्यायला पुढे येतील कारण कसं आहे मुली तरुण वयातल्या असल्या आणि हास्य छेडकानी झाली आणि अंगावर येणे मारहाण करणे फॅमिली इथल्या लोकांना मारहाण करणे म्हणजे भयानक प्रकार चालू आहेत गीडमध्ये आणि काही ठराविक गटच हे कामं करत आहेत त्यांच्याविषयी आम्ही चर्चा केली आणि अजून अशी आमची चर्चा झाली की बाबा मुलींसाठी जे आपलं दामिनी पथक होतं चिडीमार पथक होतं त्यांची गस्त थोडी वाढवा जिथे जिथे क्लासेस आहेत कॉलेजेस आहेत जिथे मुली एकटा येतात घरी अशा ठिकाणी त्यांची गस्त वाढवण्याची विनंती आम्ही केली आणि दुसरी एक विनंती आम्ही केली की जिथल्या जिथल्या चौक्या सध्या बंद आहेत पोलीस चौक्या जसं की राजीव गांधी चौक आहे आपली माळीवेस आहे परत अजून कुठल्या बंद आहेत बालेपीरची एक आहे बलभीम कॉलेजची एक आहेत अशा चौक्या बंद आहेत तर त्या तत्काळ सुरू करावेत अशा निवेदन आम्ही दिलं आणि काही चौक्या आपल्याला आता नाळवंडी नाक्याला नवगन कॉलेज तेलगाव नाथा आदित्य कॉलेजचा एरिया जो सुनसान एरिया आहे तर अशा ठिकाणी पण चौक्याचं थोडस आम्ही मागणी केली तर ज्या चौक्या बंद आहेत त्या तत्काळ सुरू करा, करती करू असं आम्हाला त्यांनी आश्वासन दिलेलं एस पी साहेबांनी आणि डीवाय एस पी मॅडमना पण आम्ही भेटलो तर त्यांनीही थोडस महिलांच्या प्रश्नाकडे मी तत्काळ त्याच्यावर ऍक्शन घेईल माझा पर्सनल नंबर मी सगळ्यांना देईन असं आश्वासन आम्हाला दिलं आणि एक वाईट वाटतं की असे जेव्हा घटना घडतात तेव्हा त्याला धार्मिक रंग दिला जातो आणि मॉब जमवला जातो मॉब जमवला की ज्या गरीब मुली असतात त्यांचे घरचे साधारण मिडल क्लास लोक असतात त्यांना मॉबची भीती असते तर ही भीती नागरिकांच्या मनातून घालावावी असं आम्ही विनंती एस पी साहेबांना केली त्याला धार्मिक रंग देऊ नये आणि धार्मिकता याच्यात आणू नये कारण सगळेच नागरिक हे सेम असतात एकत्र येऊन सगळ्यांनी अशा गुन्हेगारी वृत्तीला आळा घातला पाहिजे ड्रग्जचंही प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि ड्रग्ज घेऊन असे गुन्हेगार मोकट सुटलेले आहेत आणि त्यांच्या अशा ऍक्टिव्हिटीज वाढत आहेत ह्याही गोष्टी आम्ही काही निदर्शनास आणल्या